बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाला लागलेली गळती काही केल्या थांबायला तयार नाहीये. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात दारुण झालेला पराभव आणि येणाऱ्या जिल्हा परिषद महापालिका निवडणुकीतही विजयाची फारशी आशा नसल्यानं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक, पदाधिकारी शिवसेना हे शिंदे गटात प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. निष्ठावंतांच्या मेळाव्यात शिवसेना नेता chandrakant khaire यांनी घातलेलं लोटांगण, ambadas danve यांनी घरोघरी जाऊन घेतलेली थेट भेट, हे सगळं आता वाया जाणार असं चित्र दिसतंय. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या महिनाभरापासून जे 10 ते 12 माजी नगरसेवकांच्या पक्षाची प्रवेशाची जी चर्चा सुरू आहे त्याचा मुहूर्त आता ठरलेला आहे आणि हा मुहूर्त ठरल्यानंतर खैरे आणि danve यांनी केलेली मनधरणी झुगारून भविष्यात आपली गडी बसावी या उद्देशानं अनेक नेते कामाला लागले आहेत. काही शिंदे सेनेत आलेले आहेत, शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. येत्या 25 तारखेला उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथ शिंदे हे जालना येथे आभार मेळाव्यासाठी येणार आहेत. याच मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश केला जाणार असल्याची चर्चा आहे. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी याला दुजोरा दिला आहे. कालच उद्धव सेनेच्या शहरातील पूर्व मतदारसंघातील 35 पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे देत भाजपामध्ये प्रवेश केला. या धक्क्यातून सावरत नाही तोच शिवसेना शिंदे गटाकडून आणखी एक झटका उद्धव ठाकरे यांना दिला जाणार आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एकही आमदार जिल्ह्यात निवडून आला नाही. सलग 2 लोकसभा निवडणुकीत पक्षाचा पराभव झाला. या सगळ्या घडामोडी पाहता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पदाधिकारी, शिवसैनिक मात्र आता अस्वस्थ आहेत. 5 वर्ष विरोधी पक्षात थांबण्याची आता कोणाचीही तयारी नाहीये. chandrakant khaire, ambadas danve यांनी जाणाऱ्यांना रोखण्यासाठी केलेले प्रयत्न आता अयशस्वी होताना पाहायला मिळतात. माजी महापौर नंदकुमार घोडेले, अनिता घोडेले यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी याची गंभीर दखल घेत खैरे आणि danve यांना पक्षाला लागलेली गळती रोखण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर खैरे आणि danve यांनी एकत्रित येत पक्षाचा मेळावा घेतला. या मेळाव्यात दोघांनी केलेल्या भाषणातून शिवसैनिकांना खचून न जाण्याचं आणि कुठंही न जाण्याचं आव्हानही करण्यात आलं. खैरेंनी तर हात जोडले तर साष्टांग दंडवत घातले. मात्र ambadas danve यांनी देखील माजी नगरसेवकांच्या बैठका घेतल्या, त्यांच्या घरी जाऊन भेटी घेतल्या, पण त्याचा फारसा उपयोग झालेला नाही असं चित्र आता पाहायला मिळतंय. त्यामुळेच ambadas danve यांनी ज्याला जायचं त्यांनी खुशाल जा असं उद्विग्न होत म्हटलं होतं आणि आता ज्यांना जायचं ते गेलेच आणि राहिलेले जे आहेत ते सुद्धा जातील अशी चर्चा राजकीय वलयामध्ये होते.